तर मित्रांनो, आता आपण चहा पिऊन आता घरी निघालेलो आहे परत. आणि एक ताणतणावामधून एक स्वतःला एक थोडंसं रिलॅक्स फील करण्यासाठी मी बाहेर आलो होतो. खूप अशी म्हणजे डोक्याला एवढं असं हे झालेलं ना मित्रांनो, सांगू पण शकत नाही तुम्हाला. म्हणजे एवढ्या भयानक अशा टेन्शनमधून सध्या मी जातोय. आणि खूप प- म्हणजे खूप परिस्थिती सध्या हलाखीची झालेली आहे. जो जो विचार करून मी इकडे आलो होतो की चार दोन कामं लागतील आणि त्याच्या माध्यमातून काही थोडंफार कर्ज लोकांचं हळूहळू जाईल, पण गेली पंधरा दिवस एकही रुपयाचं अक्षरशः काम झालेलं नाही. आणि त्याच थोडं टेन्शनने एक स्वतःचं मन खच्चीकरण झालेलं आहे आणि कुठेतरी स्वतःला सावरतोय. आणि तुम्हा तुम्ही सर्वत्र माझ्यासोबत आहातच. पण सांगायचं हे आहे की माणूस डिप्रेशनमध्ये जातो. जुनी लोक म्हणायची गावाकडची, घर आणि लग्न माणसाने एकदा करून बघावं, आणि ते मी करून बघितलेलं आहे. परिस्थितीच्या पलीकडे परिस्थितीच्या पलीकडे जाऊन मी हे एवढं मोठं बांधकाम केलेलं आहे. आणि आज कुठेतरी स्वतःचा एक अभिमानही वाटतोय की यार आपण कुठे त्या पत्र्याच्या रूममध्ये होतो आणि आज कुठेतरी आपण एक चांगल्या स्लॅबच्या घरामध्ये झोपणार. पण त्याच्या अगोदरच माझी फार झोप उडालेली आहे मित्रांनो, त्या घरात झोपायच्या अगोदरच. कारण एवढा हतबल झालेलो आहे मी की चार पैसे येण्यासाठी कुठूनही जागा राहिलेली नाही आणि यूट्यूबचेही व्हिडिओ चलाना गेलेत. आपलं सांगा जर झालं नेमकं काय चुकतंय माझ्याकडून मला समजाना गेले, जे एवढा अल्ला परमेश्वर माझ्यावर कोपलेत. मी गेली सहा महिने गेली सहा महिन्यापासून मी असाच आहे आणि बांधकाम करता करता माझ्या नाकी नऊ आले आणि बांधकाम आता कुठेतरी स्लॅब लेवलला गेलेलं आहे आणि स्लॅब लेवलला बांधकाम जाऊन सुद्धा मी आज खास करून मी बाहेर ह्याच्यासाठी आलो होतो की मला कोणाला तरी बोलायचं होतं, कोणाला जरा जवळ तरी मला जाऊन हे सांगायचं होतं, माझं मन हलकं करायचं होतं, म्हणून मी बाहेर आलो होतो. आणि कुठेतरी असं बसावंसं वाटलं, पण नको वाटलं मला.
कुठेतरी बसून असं एकांतामध्ये असं कोणाला तरी सांगावं नको वाटलं, म्हणून मी ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या सगळ्या आपल्यासोबत शेअर करतोय मित्रांनो, कारण माझा सगळ्यात मोठा परिवार तर मी झालेला आहात आता आणि मला योग्य वाटतंय मला ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं. माझं फक्त ध्येय म्हणजे माझा फक्त विचार हेच होते तुमच्यापर्यंत पोहोचायचं कारणच हे होतं की कुठेतरी आपले जे काही प्रेम आहे ते मला स सतत मिळत आलेलं आहे, आपण दिलेलं आहे. आणि बस आपली दुवा प्रार्थना कधी कोणाची कुठं कामाला येईल काही सांगता येणार नाही आणि कधी कोणाचं नशीब उदयाला येईल काय सांगता येणार नाही. मला माहिती आहे आपण वाईट कधी कोणाचं केलं नाही तर देव आपलं वाईट करणार नाही आणि I hope होईल आपलं हळूहळू, पण सावरणं, स्वतःला सावरणं. मी गेली तीन वर्ष गेली तीन वर्ष मी सतत ड्रिंक करत होतो आणि आज त्या नादातून मी बाहेर आलेलो आहे. कुठेतरी व्यसनाधीन होणं अशा परिस्थितीमध्ये हे योग्य नाहीये. दारू पिणं हा सगळ्यात मोठा पर्याय नाही मित्रांनो. मी लढणार, मी जिंकणार आणि मी करून दाखवणार ही माझी जिद्द आहे. आज भले माझं किती जरी खच्चीकरण माझ्या समाजाच्या लोकांनी जरी केलं तरी मी मागे हटणार नाही. त्याच्यामध्ये माझ्या समाजाचे नाही, असे बरेच असे लोक आहेत ज्यांना वाटतं की हा पोरगा कधी कधी त्या पुन्हा एकदा त्या प्लॅटफॉर्मवर जाईल, म्हणजे त्या लाईनीला जाईल आणि कधी कधी ह्याचा आपल्याला खेळ झालेला बघता येईल. पण माझ्या मित्रांनो, कधीही कोणाचं वाईट चितू नका, कधी कोणावरती असं कधी कोणाचं वाईट करू नका मित्रांनो. खरंच जे मी आज भोगतोय ना, मी नेहमी माझ्या अल्लाह परमेश्वराकडे एकच दुवा प्रार्थना करत असतो, माझा दुश्मन जरी असला तरी त्याला सुखात ठेव. आज काही लोकांमुळे माझं खच्चीकरण होतंय, मला समजतंय, मुद्दामून त्यांनी कट रचलेला आहे माझ्या विरोधात की मला माझं खच्चीकरण करावं. तुम्हा सगळ्याला पुरून उरणारं मी आहे, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे पित्रपाठ खाल्ल्याशिवाय मी मागे हटत नसतो. फक्त त्याची साथ त्याची साथ माझ्यासोबत असावी. आज तीन वर्षामध्ये दहा ते बारा लाख रुपयाचं बांधकाम मी शेवट करे शेवट करत आणलंय.
आणि जे तुमच्या मनामध्ये, जे तुमच्या डोक्यात विचार आहेत ना की हा काहीच करू शकणार नाही आणि हा, हा जर पुढे जर गेला मग सगळ्यांचा बाप होऊन बसेल, तेच करून दाखवणार आहे मी तुम्हाला. जे मी जेव्हा व्यसनाधीन होतो तेव्हा ह्यांनी जे माझे जे मस टिंगल मस्करी जी उडवलेली आहे ती आजच्या डेटमध्ये सांगतोय मित्रांनो, फक्त व्यसनापासून दूर राहा. तुम्हाला खरं आयुष्य जर जगायचं असेल आणि खरं आयुष्याचा जर तुम्हाला सुख जर भोगायचं असेल तर आपल्या सर्वांना माझी एक विनंती आहे, मी त्याच्यामधून आलोय. बायकोवरती प्रेम करा, मुलावरती प्रेम करा, आई बापावरती प्रेम करा, बहीण भाऊ बहिणी त्यांची लेकरं सगळ्यावरती प्रेम करा. आसपास चार माणसं अशी जोडाची वेळ आल्यानंतर आपल्या जवळ येतील, आदर हक्काने आपल्या जवळ येतील आणि आपण त्यांच्याजवळ काहीतरी सांगू शकू. मी आज माझ्या परिस्थितीच्याही विचाराच्या पुढे माझं बांधकाम गेलेलं आहे मित्रांनो. आणि ह्या लोकांना हेच वाटत होतं, पत्र्याचा शेड खोललं ह्यानी, आता कशाच ह्याचं बांधकाम होतंय, आता कशाचा हा काम करणार, असाच ह्याचे पत्र्याचा पाया खोदला, असाच ह्याचा पाया पाया राहणार, आता ह्याने बेड काय म्हणतो आपण त्याला बेसमेंट केली, आता कुठं पुढं बांधकाम होणार, आता भिंती उभा राहिली, आता पुढं पुढे कुठं काम जाणार. शेवटी नामदेव बाप्पा गायकवाड म्हणून तुमच्या सगळ्यांचा बाप, जे मी बाप माणूस म्हणतो, ते व्यक्ती माझ्या पाठीमागं आहे. माझा अल्ला परमेश्वर माझ्या पाठीमागं आहे. मला एक खूप चांगला ग्रुप मिळालेला आहे गावामध्ये आणि त्या ग्रुपच्या मदतीने, त्या ग्रुपच्या आशीर्वादाने, प्रेमानेच मी आज इथे एवढं मी माझं लक्ष मी काबीज केलेलं आहे. आणि पुढचं जे माझं जे टार्गेट आहे <coughs> स्लॅबचं, ते लवकरात लवकर पूर्ण होईल. आठ दहा हजार रुपये मला यूट्यूबमधून भेटायचे आणि ते सुद्धा आता बंद झालेत. तुम्ही विचार करू शकता मित्रांनो, मी कुठल्या परिस्थितीतून जात असेल, कारण आज एक दीड दमडी सुद्धा खिशात नाही आहे आणि ते पैसे नसताना सुद्धा परगावी मी कसं काढतोय माझ्या जीवाला मला माहिती आहे. एका माणसाला आयुष्य जगण्यासाठी एक चांगल्या जोडीदाराची साथ असायला हवी आणि तो योग्य जोडीदार माझ्यासोबत आहे. आणि पुढे लकीली अल्लाह परमेश्वर काही ना काही नक्कीच चांगलं करेल. व्हिडिओही चालू होतील चांगल्याप्रमाणे आणि कुठे ना कुठे एक तुमच्यासोबत मला हा मुद्दा माझा शेअर करावा असा वाटला. तुम्हाला जर खोटं जर वाटत असेल तर मित्रांनो, मी हायवे रोडवरती उभा आहे आता, हे बघा, मी असं काय म्हणजे हे सांगत नाहीये, माझ्या पाठीमागे सुद्धा तुम्ही बघू शकताय मी ब्रिजवरती उभा आहे आणि आता घरी जायच्या अगोदर मी इथं चांगली लाईट दिसली म्हणून मी उभा राहिलो, जेणेकरून व्हिडिओ चांगला बनेल, माझा मेसेज तुमच्यापर्यंत सगळ्यापर्यंत चांगला जाईल. फक्त एकच आहे, जे व्यसनाधीन आहेत ना मित्रांनो तुम्ही, ते व्यसनापासून दूर राहा.
कारण मला डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांचा मला खूप एक शब्द मला नेहमी माझ्या डोक्यात येतो, केल्याने होत आहे रे आधी केलीच पाहिजे. लक्ष जर गाठायचं जर असेल तर थोडंफार कुठल्या ना कुठल्या गोष्टीला मग ठोकर मारावीच लागणार. माझा दारू पित होतो तेव्हाचा मी फोटो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि घर तर तयार करणार, मनासारखं घर तयार करणार, फुल फर्निश, आणि ते करून मी माझ्या ह्यांना मी दाखवणार जे माझ्या अवतीभोवती आहे ते. काळजी करू नका, तुमचा डोक्यामध्ये जो विचार आहे ना तुमचा बाप होईल तेच तुम्हाला बनवून दाखवणार. फक्त वेळ काळ माझी जरा थोडी ठरलेली नाही आहे. ज्या दिवशी माझा अल्ला परमेश्वर माझी वेळ एकतर येऊ नाही मित्रांनो, आणि वेळ जर आली तर लक्षात ठेवा, माझ्या खास करून दुश्मनासाठी मी सांगून चाललो हे, माझा इतिहास बनायला थोडा वेळ लागेल, पण जेव्हा बनल ना तेव्हा आयुष्यभर तुम्हाला येड लागेल. ह्याचं होतं कसं झालं कसं. <coughs> तर मित्रांनो जाता जाता एकच सांगतोय, सगळ्यात पहिलं व्यसनापासून दूर राहा, व्यसनातून बाहेर निघा. आपण करू शकतो, आपण करणार हे हंड्रेड पर्सेंट. ह्या मुताऱ्यापायी आयुष्य स्वतःचं बर्बाद करू नका. खूप चांगलं जग आहे, खूप चांगलं माणसं आहेत जगात. आपण चार माणसं चांगली जोडा, आप जे आपल्या सुखदुःखात कामाला येतील. आणि राहिला विषय माझा, तर नक्कीच मी <coughs> काही ना काही करून दाखवल्याशिवाय मित्रांनो मागे हटणार नाही. आणि तुम्ही सर्वांचे तुमचे साथ जर असेल तर नक्कीच मी ते काबीज करेल, एवढंच सांगतो. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि हाईप करा. कमेंट बॉक्समध्येच बाजूला स्क्रॉल केले की हाईप आहे, हाईप करा आणि फुल वॉच, कारण खूप चांगलं आज मी मोटिवेशन तुमच्यासाठी घेऊन आलतो. आणि मला काही जे चार शब्द जे सांगायचे होते मी तुमच्याजवळ सांगितलेले आहेत. जाता जाता एक सांगतो, जर काही चुकलं असेल तर माफ करा आणि जर काही चांगलं वाटलं जर असेल नक्की डोक्यात ठेवा मित्रांनो. धन्यवाद.